बऱ्याचदा आपण घरात भाजीला काही नसलं की कडधान्यांच्या भाज्या करतो, पण या भाज्यांसाठीही छान दाटसर ग्रेव्ही यावी म्हणून कुठलं तरी वाटण बनवावं लागतं. पण आज मी ही जी भाजी तुम्हाला दाखवणार आहे त्यासाठी कुठल्याही प्रकारचं वाटण बनवायची अजिबात गरज नाही. वाटण न करता अगदी दाटसर अशी ग्रेव्हीची भाजी तयार होईल. तर आज आपण चवळीची भाजी बनवणार आहोत, तीही अगदी छान दाटसर अशी. नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटेही घेतलेत आणि बटाट्यांची वरची साल काढून घ्यायची आहे. आणि ज्या चवळ्या घ्यायच्या होत्या आपल्याला भाजीसाठी त्या मी कोमट पाण्यात टाकून रात्रभर पाण्यात ठेवलेल्या आहेत. तर इथे आता बटाट्याची साल काढून घेतली आहे. बटाटा जर खूप मोठा असेल तर त्याचे तुम्ही 2 तुकडे करू शकतात. एक बटाटा लहान होता म्हणून मी तसाच टाकला आहे. आणि त्यानंतर रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेल्या ज्या चवळ्या आहेत 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे चवळी टाकून घेतली आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्तही पाण्याचा वापर नाही करायचा. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आहे, ज्यामुळे चवळीला छान अशी टेस्ट येईल शिजताना. आणि आता कुकरचं झाकण बंद करून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फक्त 2च शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये चवळी अगदी छान अशी शिजते. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी अगदी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि इथे आता 2 मोठ्या आकाराचे कांदे मी छान बारीक कापून घेतलेले होते, ते कांदे टाकून घेतले. कांदा तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आणि आता भाजीच्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाकून घेते आणि कांदाही पटकन परतला जाईल मिठामुळे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानंही टाकलेत. आणि आता हा कांदा मस्त असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटात मस्त असा परतून होतो. तर इथे आता तुम्ही बघू शकतात कांदा मस्त परतून झाला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला होता, तोही टाकून घेतला आहे मी. आणि हा टोमॅटो आता अगदी छान मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 2.5 मिनिटात मस्त असा हा टोमॅटो शिजला जातो. मीठ टाकलेलं असल्यामुळे टोमॅटो शिजायला वेळ नाही लागत. आणि त्यानंतर आता पळीनेच अशा प्रकारे थोडा स्मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदी घट्टसरपणा येईल भाजीला टोमॅटोमुळे. तर टोमॅटो शिजलेला असल्यामुळे लगेच तो स्मॅश होतो. तर इथे तुम्ही बघू शकतात कांदा आणि टोमॅटो मस्त असं परतून झाला आहे. त्यानंतर एका डिशमध्ये मी मसाले काढून घेतले आहेत. 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद घेतली आहे. मसाले तुम्ही कमी जास्त करू शकतात अंदाजाने. तर मसाले टाकून घेतलेत. मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आता मसाले अगदी छान असे मिक्स करून झालेत आणि त्यानंतर आपण आता चवळी शिजताना जे बटाटे टाकले होते ते बटाटे काढून घ्यायचेत आणि कढईमध्ये टाकायचे. तर तुम्ही बघू शकतात बटाटे अगदी मस्त असे शिजलेले आहेत आणि हे बटाटे आता पळीनेच कढईमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. बटाटा अगदी मऊसूद शिजलेला असल्यामुळे सहज असा कुस्करला जातो आणि आता या ग्रेव्हीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बटाट्यामुळे आपली ही भाजी अगदी छान दाटसर अशी ग्रेव्हीची तयार होते. बटाटा वापरलेला असल्यामुळे कुठलंही वाटण करायची अजिबात गरज पडत नाही. तर बटाटा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे मी आणि त्यानंतर आता आपण शिजवून घेतलेली चवळी पाण्यासह टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात खूपही जास्त पाणी चवळीमध्ये शिल्लक राहिलेलं नाही. इतपतच आपल्याला ही दाटसर ग्रेव्ही करायची, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आता कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी मी टाकून घेतलं आहे आणि तेही भाजीमध्ये टाकलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून ही भाजी 5 ते 6 मिनिट अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. ऑलरेडी चवळी शिजलेलीच आहे, पण भाजी अजूनही छान मिळून येईल त्यासाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी छान असा रंग आलेला आहे. तर 5 ते 6 मिनिट भाजी छान उकळलेली आहे, छान शिजत आली आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आता रस्सा अगदी छान असा आटत आलेला आहे. मस्त अशी दाटसर ग्रेव्ही तयार झाली, तुम्ही बघू शकता. इतपतच पातळ ठेवायची ही भाजी, जास्तही पातळ नाही करायची. तर सगळ्यात शेवटी आता या भाजीला थोडा तडका देऊ. तर तडका पॅन तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी व्यवस्थित तापलं की त्यानंतर बारीक ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि हे आलं लसूण अगदी मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलात, जेणेकरून आलं लसूणचा कच्चापणा पूर्ण निघून जाईल. हा तडका भाजीमध्ये टाकल्यामुळे भाजीला खूपच छान चव येते. तुम्ही कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवली तर अशा प्रकारे तुम्ही एकदा हा तडका नक्की देऊन बघा. तर इथे आता गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तेलामध्ये लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आता भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आलं लसूणचा जो क्रिस्पीपणा आहे आपण परतलेला असल्यामुळे खाताना भाजीमध्ये खूप छान टेस्ट लागते. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
तर मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी चवळीची दाटसर ग्रेव्हीची भाजी तयार झाली आहे. तर कुठलंही वाटण करण्याच्या झंझटमध्ये न पडता अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी दाटसर अशी ग्रेव्हीची भाजी करू शकता. तर ही चवळीची भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल मित्रपरिवारासोबत शेअर करून एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.